नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, पीएम किसान योजनेचा पुढील येणारा एकोणीसावा हप्ता मिळण्यासाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer unique I D असणं आवश्यक आहे का, अशा प्रकारचा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे, बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, पीएम किसान योजनेचा पुढील येणारा एकोणीसावा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला जाणार आहे. त्यामुळे पीएम किसान योजनेतील जे पात्र लाभार्थी आहेत, पात्र शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना आता प्रश्न पडलेला आहे की शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer unique I D आपण अजूनपर्यंत काढलेली नाही, तर आपल्याला पीएम किसान योजनेचा पुढील एकोणीसावा हप्ता मिळेल का? तर मित्र हो, शासनाकडून या संदर्भात याआधी काय नेमकी माहिती देण्यात आलेली आहे हे सर्वप्रथम जाणून घेऊयात. तर या ठिकाणी शासनातर्फे काय नेमकी सर्वप्रथम माहिती देण्यात आलेली होती आपण या ठिकाणी पाहू शकता. शेतकरी माहिती संच निर्मिती महसूल आणि कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमाने राज्यात शेतकरी माहिती संच निर्मितीची अंमलबजावणी केली जात आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस महिन्यापासून पीएम किसान योजनेचा लाभ फक्त फार्मर I डीच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांना मिळू शकेल. अशा प्रकारचं पोस्टर जे आहे ते कृषी विभागाच्या माध्यमातून शासनातर्फे प्रकाशित करण्यात आलेलं होतं, जाहीर करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर दुसरं एक पोस्टर होतं ते म्हणजे शेतकरी माहिती संच निर्मिती महसूल आणि कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमाने राज्यात शेतकरी माहिती संच निर्मितीची अंमलबजावणी केली जात आहे. भारत सरकारद्वारे हा निर्णय घेण्यात आलेला आहे की पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता प्राप्त होण्यासाठी फार्मर I D असणे अनिवार्य आहे. अशा प्रकारचे मित्र हे दोन जाहिराती जे आहेत ते शासनातर्फे कृषी विभागातर्फे प्रकाशित करण्यात आलेले होते आणि या संदर्भात याआधी देखील आपण माहिती जाणून घेतली होती. त्यामुळे आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला आहे की पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारीला आमच्या खात्यामध्ये जमा होईल का, कारण अजूनपर्यंत आम्ही फार्मर युनिक I D साठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे, शेतकरी ओळखपत्रासाठी आम्ही रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे. तर मित्र हो, शासनाने पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्यासाठी जरी farmer unique I D शेतकरी ओळखपत्र अनिवार्य केलेलं असलं तरी देखील मित्र हो, पीएम किसान योजनेमधील महाराष्ट्रातील जवळपास एक कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यापैकी मित्र हो, फक्त आतापर्यंत सहा टक्के लाभार्थ्यांनीच फार्मर युनिक I D साठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. मी आपल्याला या ठिकाणी स्क्रीन देखील साईडला दाखवतोय, पहा. ही स्क्रीन जी आपण पाहत आहात ही स्क्रीन जी आहे ती M H F R dot agristack dot G O V dot in या संकेतस्थळावरची ही स्क्रीन मी आपल्याला दाखवत आहे. या संकेतस्थळावरतीच आपल्याला शेतकरी ओळखपत्रासाठी रजिस्ट्रेशन करावं लागतं. या संकेतस्थळावरती या ठिकाणी काय माहिती देण्यात आलेली आहे पहा की पीएम किसानचे बेनिफिशरी जे आहेत ते एक कोटी एकोणीस लाख अकरा हजार नऊशे चौऱ्याऐंशी आहेत. त्यापैकी सहा पॉईंट चौदा टक्के बेनिफिशरींनी म्हणजे सहा पॉईंट चौदा टक्के लाभार्थ्यांनी शेतकऱ्यांनीच फक्त farmer unique I D म्हणजे शेतकरी ओळखपत्रासाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. मित्रो हो, हा जो डाटा आहे या डाटानुसार जर पाहिलं तर अजूनपर्यंत लाखो शेतकरी जे आहेत ते पीएम किसान योजनेचे लाभार्थी असून देखील त्यांनी farmer unique I D साठी म्हणजे शेतकरी ओळखपत्रासाठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे. त्यामुळे शासनाकडून सध्या आपल्याला यासाठी साधारण मुभा जी आहे ती दिली जाईल की पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता जो आहे तो आपल्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. या संदर्भात अजून तरी शासनाकडून काही अपडेट पुढे देण्यात आलेलं नाही आहे की पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता ज्या शेतकऱ्यांनी अजून farmer unique I D म्हणजे शेतकरी ओळखपत्रासाठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकोणीसावा हप्ता जमा करण्यात येणार नाही. अशा प्रकारची आता सध्या तरी शासनाकडून कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात आलेली नाहीये. पण मित्र हो, लाखो शेतकरी पीएम किसान योजनेचे लाभार्थी असून देखील त्यांनी शेतकरी ओळखपत्रासाठी रजिस्ट्रेशन केलेलं नसल्यामुळे सध्या आपल्याला या फक्त पीएम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्यासाठी जी आहे ती मुभा दिली जाईल. पण मित्र हो, पुढील आपल्याला पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा करून घ्यायचा असेल तर आपल्याला मात्र farmer unique I D म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र हे अनिवार्य केलं जाऊ शकतं. कारण पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरित झाल्यानंतर विसावा हप्ता जो आहे तो साधारण तीन ते चार महिन्यानंतर आपल्या खात्यामध्ये वितरित केला जातो. या तीन ते चार महिन्यामध्ये आपण farmer unique I D शेतकरी ओळखपत्र जे आहे ते काढू शकता, त्यासाठी रजिस्ट्रेशन करू शकता. त्यामुळे सध्या शासनाकडून यासाठी जरी आपल्याला मुभा देण्यात आली तरी देखील पुढील पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्यासाठी मात्र आपल्याला farmer unique I D म्हणजे शेतकरी ओळखपत्र जे आहे ते अनिवार्य केलं जाईल. आणि मित्र हो, यासाठी अजून देखील आपल्याकडे वेळ आहे. चोवीस फेब्रुवारीला पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरित केला जाणार आहे. त्यामुळे आपल्याकडे अजूनपर्यंत वीस ते बावीस दिवस वेळ आहे. या वीस ते बावीस दिवसामध्ये देखील तुम्ही तुमच्या फार्मर युनिक I D साठी म्हणजे शेतकरी ओळखपत्रासाठी रजिस्ट्रेशन करू शकता. आपल्या जवळच्या सी एस सी सेंटर्समध्ये जाऊन आपण फार्मर युनिक I D साठी म्हणजे आपलं शेतकरी ओळखपत्र बनण्यासाठी रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता. त्यामुळे आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये लवकर जा आणि त्या ठिकाणी तुमची farmer unique I D तयार करून घ्या. शेतकरी ओळखपत्र लवकरात लवकर तयार करून घ्या, म्हणजे तुम्हाला पीएम किसान योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी अडचण निर्माण होणार नाही. जरी आता आपल्याला एकोणीसाव्या हप्त्यासाठी मुभा देण्यात आली किंवा नाही देण्यात आली तरी देखील आपल्याला अडचण निर्माण होणार नाही. त्यामुळे आपल्याकडे अजून वेळ आहे, लवकरात लवकर आपलं farmer unique I D शेतकरी ओळखपत्र जे आहे ते बनवून घ्या. आणि जरी काही कारणास्तव तुम्ही जर farmer unique I D शेतकरी ओळखपत्र चोवीस फेब्रुवारीपर्यंत बनवू शकला नाहीत तरी देखील मित्र हो, आपल्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता जो आहे तो वितरित केला जाऊ शकतो असा आपला मित्र हो अंदाज आहे. या संदर्भात शासनाकडून अधिकृतरित्या अजूनपर्यंत कुठलीही अपडेट माहिती देण्यात आलेली नाहीये. आपलं या संदर्भातील मत नेमकं काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायला विसरू नका. तर मित्र हो, पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता मिळण्यासाठी farmer unique I D म्हणजे शेतकरी ओळखपत्र अनिवार्य आहे का, या संदर्भातील बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता. तर याविषयीची ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.